केलं.
नमस्कार मित्रांनो, मी मयुरी, तुमचा पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत असा. तर आता आम्ही लव कात्रजच्या झूमध्ये आणि माका बोचक्यावाला केल्याने बॅगे बिगे असत माझ्याकडे. आणि आता अजून आम्ही काय बघूक नाही हो. तर प्राणी नाही, सरपट सरपटर सरपटणारे प्राणी बघितले आणि आता आम्ही बघणार आहोत वाघ. आणि तर व्हिडिओ बघित राहा मस्ता आणि माहिती काय मला काही येत नाही त्याची सांगा, पण बघित राहा व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, हा माझा भाऊ आहे. हेका आम्ही हेका घेऊन इलो झू मध्ये. तर सांग प्राणी किती
झूमध्ये काय नाही अजून, काय माकड विकड देखील म्हणजे काय उपयोगाची नाहीत आमच्याकडे. आमच्याकडे मॉब झाले आहेत माकड. आंबे आंबे लिहिले नाहीत कलमाचे सगळे.
आणि साप बीप बघितलं
साप काय नाही, आम्ही रोज बघतो आमच्या वाळगी धागा जाताना रोज मागा दिसतात साप.
पाणी कशा का?
किती आहेत बे आहे थंय?
हम्म.
आहे तुका काय भीती वाटता काय? हा. तर आता मी अजगर बघितलं. सांग रे अजगराची माहिती.
अजगर असं आमच्या मार्गावर तेल काढून देतात, कधी विकले नाही असं.
<laughs> अजगर बिजगर आम्ही काय ठेवत नाही.
आता आम्ही मगर बघू जातो.
हा आता आम्ही मगर बघायला चाललोय.
दात बीत मारी
मगर नाही ही जीवादाई. ही मगर नाही अरे जीवादा. तू काय सांगशी याच्याबद्दल माहिती सांग.
मेलो काय तो मेलो काय तो
हा धूळ नागिन, नागिन ती जितो आतो.
नाही ना फॉस करते ते.
सांग माहिती सांग, माहिती सांग.
काय सांग काय सांगा
हे कासव आहे कासव.
काय म्हणलं?
काय नाही, आमच्याकडे हगरडीत व्हाळामध्ये असतात मासे.
पैसे घालून आणला आणि ह्यो सांगता हगरडीतले मासे. पैसे घालून तिकीट काढून आणला आणि ह्यो सांगता हगरडीतले मासे बघू घेऊन इले. असे मासे आम्ही किती बघले. वल्ला झाला ना सगळा, त्याच्यामुळे घाण येता. तू काय सांगशील रे?
मी काय नाही प्राणी बघू गेलो. साप बघून साप बघून इलो.
नाही नाही, रात्री वाघ दाखवू म्हणून फिरायचा निघा सो विचार केलं आणि ह्यांका दाखवलं साप. तर गाय जाता आम्ही जातो ह्या वाघ बघू. हा त्याच वाघ बघू जातो आम्ही आता. तर ह्यांका आता भूक लागली, आता वाघा खावा मेली. येवच्या येवच्या आधी येवच्या आधीच सांगतात की भूक लागली आहे.
वाघच आमका खायचं.
ह्यांका तरी सांगलेलं आहे काहीतरी खावा म्हणा. आमका लागली आहे भूक. तर इलेलं वाघ बघू, पण वाघ स्वतः स्वतः आमचा मांजूर झाला. <laughs> तर आमका वाघ काही दिसत नाही. आणि आता आम्ही वाघ शोधूक जातो. तर सगळी सगळी जण एकाच दिशेन वाघाच्या दिशेन. हडे नेमकं वाघ काय काय माहिती नाही तर सगळी वाट काय म्हणतं बरोबर का नाही सांगून मारायचं.
पैसे देऊन अस्वल बघू गेलो आणि अस्वलच दिसाक नाही, अस्वलच गायब.
अस्वल जेव गेलो.
खया होय ना दिसताला अस्वल. ह्या अस्वला अस्वलाक बघ आमचो ह्योच झालो, डुकर झालो अस्वलाक.
चरता वाटत.
कशी बघ. हम्म
हे हे कणकाचे बेट आहे. आम्ही ते नदीला मासे पकडण्यासाठी नेतो. नळे करतात त्याचे, नळे कापून किवाला घालतात, किवाला मासे पकडतात आम्ही नदीमध्ये त्याचे.
हम्म ओके.
हे असं आहे ते. ओके.
आणि ते सुकले आहेत पेन आता
सुकले आहेत म्हणजे ते काय करतात, ते पेरावर त्याला कापायचं असं आणि त्याला पोखरायचं.
कर मग आता अस्वल बघलो मग आता.
आता वाघ कुठे आहे तो बघतो. हा, ही बघ हरणा धडे, ही बघ, ही बघ, ही बघ.
तर हे बघ गाडी ऋषी बघ
वाव.
आता नाही म्हणत हे आता हरणं आहात ना, ही हरणं आता किती वर्षा म्हणलं तरी कायमची होय, मग त्यांका कंटाळ येत नसतात.
खाऊक नाही शकत काय.
आम्ही सोडतोय ते का मग जाऊ.
सोडूचो प्रश्न नाही. तर तुम्ही व्हिडिओ बघित राहा, काहीतरी फालतूगिरी चालली आहे माझी. आणि आता माका डेंजर भूक लागली आहे आणि ही सेल्फ सेल्फी स्टिक घेऊन इलय व्हिडिओ बनवूसाठी. आता वळव माझं आता बाहेर.
खाली खड्डो आहे ना असं चारवल्या बाजून.
हे आहेत गौरेडे. हे काय लिहिलेलं
आमच्याकडे पण दिसतात कधी कधी.
एका करंट बिरंट असा
साबळी झाली आहेत ती,
काय?
साबळी झाली आहेत ती. काय नाही.
काळी झाली आहे का म्हणजे.
आळस काढता.